मित्रांनो, बघू शकतात, हाच तो बिचारा बगळा की ज्याचं पंख त्या मांजामध्ये अडकलेलं आहे आणि खाली त्याला अजिबात सपोर्ट नाही. तर आता झाडावर एक मुलगा चढतोय त्याची सुटका करण्यासाठी आणि त्याला मी खालून डायरेक्शन देण्याचा प्रयत्न केला आणि तो बरोबर त्या बगळ्यापर्यंत पोहोचला सुद्धा. मित्रांनो, भर उन्हाळ्यात मार्च महिन्यात हा बगळा किती दिवसापासून होता माहीत नाही. बघू शकतात तुम्ही, काय अवस्था झाली असेल बिचाऱ्याची.
बरोबर आहे, जाय वर जाय, तीच फांदीवर जाय समोर. हा, तीच चढ, चढ वर. बरोबर चढ रे ना, जाय, जाय, जाय.
हा, जाय, जाय, उच्च जाय.
हा, ती वर जाय ना, वर, वर आहे एकदम. काठी लेणार आहे, बांबू ले, बांबू. दादा, त्याला टोकर बिकर देणार आहे. बरोबर जाय रे ना, त्यांना वरच आहे. मग तुला टोकर बिकर देऊ का? टोकर रे काढले, पोची जायले तू आते.
पोची जायले, नुसती पांढरी ताणीला लागीस.
बस, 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 बरोबर, बरोबर. काढ भाऊ, काढ, काढ, हलाव त्याले. हा, हा, हलाव, हलाव.
हलाव, हलाव.
शाबाश, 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 शाबाश. हा, काढ खाले, काढ. खाले मुना तो दख तेरे. वळ, वळ, वळ खाले. हा, लय दे खाले लय. खाले, खाले लय ये दे ले.
हा, खाली आला.
कुठे?
हा, पडला तो.
हा, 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 हा. सई, जा, पैसे घेऊन ये बेटा, 100 रुपये द्यायचे.
हो.
सई, पैसे घेऊन ये बेटा त्या काकाला. महत्वाचं काम केलं. जा, माझ्या पॅन्टच्या खिशात पैसे आहेत, जा. घेऊन ये बेटा. हो, वर अटकी झाला होता झेंडावर दादा. पतंगना मांजामा वरतून द्यान घे म्हणी.
हा, आधी दोरा होता तरी.
माल जाणं तर लगीनले बाई म्हणतं, पहिले सुटका करलू. त्याला म्हणतं, वो 100 रुपयाले लागीस काढेले. असा लटकेला होता तो, काहीच करता येई नाही त्याला डायरेक्ट. असं पंख अटकी झालं होतं ना, असं हातान तरीत होता ना तो. आणि तो कितला दिन जाय आणि काय दे बिचारा.
हा भाऊ, मोठं काम करते ते बरं का.
हा? हो काय?
हा, कितला पैसा पाहिजेत मग?
नाही ना बुवा, ते बोली काय ती दिले ना.
बोली करे कितली कितली बोली करेल?
100 रुपया.
100 रुपया. चालेल चालेल. 100 रुपयाने तू लाख मोलना जीव वाचायला दे ना.
हा.
थांब, पैसा लेवायला धाडेल मी या पैसा.
हो हो, काम नाही
लगेच पोरगाला धाडेल. तो आहे ना गणकच दिन जा ना लटकेले.
अरे रे वरते.
वर ठेव ना, पाणी ठेवून दिले. चल कांदावर बट रे.
अरे आई खुर्ची ठेवणार आहे, अरे काय खुर्ची पडेल येणार आहे.
ठेव दिल पाणी. तो घाबरी तो ठीक आहे, फक्त पिली तो. त्या भाऊने 100 रुपयात खूप मोठं लाख मोलाचं काम केलंय. हा, आणि मस्त काम केलं. कोपऱ्या वर चढून शेंड्यावर जीवदान दिलं बघायला. काय भाऊ वय.
बगळ्याची दयनीय अवस्था तुम्ही बघू शकतात की 3-4 दिवसापासून पाणी नाही की त्याला अन्न नाही. अक्षरशः त्याला चालण्याचीही ताकद अंगात नाही आहे. मित्रांनो, आता हा बगळा त्या झाडावर या फांदीवरून त्या फांदीवर फिरतोय, चालतोय. आमच्या टेरेसवरून मी त्याचं ऑब्झर्वेशन करतोय. हा तोच बगडा आहे की जो अजून उडू शकत नाही आहे, पण थोडं थोडं उडतोय. असं मोकळ्या आकाशात उडण्याची ताकद त्याच्यात नाही अजून, पण तो फांदीवरच्या फांदीवर तिथल्या तिथे मात्र उडण्याचा प्रयत्न करतोय आणि देवाला प्रार्थना करतो की हा लवकरच मोकळ्या आकाशात विहंगम असं उडेल. तुर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका बगळ्याची हृदयस्पर्शी अशी कहाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, देवतारी त्याला कोणमारी म्हणतात ना, अगदी तसाच प्रकार की एक बगळा झाडाच्या अगदी शेंड्यावर जमिनीपासून 40 फूट अंतरावर पतंग उडवण्याचा जो मांजा असतो त्या मांजामध्ये असा अधंतरीत अडकला होता की ज्याला अजिबात फांदीचा सपोर्ट नव्हता. तो बिचारा असह्यपणे पंख हलवत होता आणि त्याचं पंख एक मात्र अडकलेलं होतं, त्याला काहीच करता येत नव्हतं. आणि अचानक माझं इकडून लक्ष गेलं. मी सध्या गावी आलेलो आहे. माझ्या गावी आईची तब्येत बरी नव्हती म्हणून, आणि एक दोन जवळचं लग्न पण होतं. तर नेमकं मला त्या दिवशी लग्नाला जायचं होतं आणि लग्न म्हणजे इथून 100 किलोमीटर लांब जायचं होतं. आधीच प्रचंड उशीर झाला होता, सकाळचे 10 वाजले होते. त्याच्यात प्रचंड जीव घेण्याची घाई होती आणि तयारी करून घाईघाईत मी इथं बसून नाश्ता करत होतो. नाश्ता करता करता दूरवर बघत असताना माझं अचानक लक्ष त्या बगळ्यावर गेलं. म्हणजे इथून जवळपास ते झाड जर म्हटलं की जे समोरचं झाड दिसतंय इथून 100 फूट अंतरावर, त्या झाडाच्या शेंड्यावर तो बगळा असा अडकलेला होता. आणि तो बिचारा किती दिवसापासून अडकला होता याची अजिबात काही कल्पना नव्हती. आधी सुरुवातीला वाटलं की काहीतरी पांढरं फडकं हलतंय आणि मग मी माझ्या मुलाला सैला सांगितलं, सई इकडे रे बेटा, ते पांढरं फडकं हलतंय का काय बघ. त्याने बघितलं तर तो म्हणे, पप्पा तो बगळा लटकलेला आहे. जेव्हा मी जवळ जाऊन बघितलं तर तो खरोखर बगळा असह्यपणे विव्हळत होता. विचार केला की त्याचं लग्न वगैरे नाही सापडलं तरी चालेल, आधी बगळा वाचायला पाहिजे. इकडे बायकोचा संताप होत होता, कारण तिच्या जवळच्या नात्यातलं लग्न होतं. तिला वाटत मुद्दाम उशीर होत असेल, करत असेल. तर मित्रांनो गेलो खाली आणि एक चांगला निष्णात झाडावर चढणाऱ्या माणसाला बोलवलं. त्याला पैसे दिले 100 रुपये, झाडावर चढवलं आणि त्याला सुखरूप खाली उतरवला. तर मग बगळ्याची अवस्था एवढी भयानक होती की त्याला धड उभंसुद्धा राहता येत नव्हतं. त्याला पाणी ठेवलं. आता 2-3 दिवसापासून तो बगळा छानपैकी झाडावर फिरतोय, त्याच्या पंखांमध्ये पुन्हा बळ येतंय. तर एक परमेश्वराला ज्याला वाचवायचं असतं त्याला वाचवण्यासाठी देव कुणालाही पाठवत असतो. तसं देवाने कदाचित माझी निवड केली आणि खूप छान वाटलं त्या दिवशी बगळ्याचा प्राण वाचवल्यावर. माझा सर्व प्रवास सुखरूप झाला, आनंदाने घरी आलो, कुठेही काही त्रास नाही. कदाचित त्या बगळ्याचाच आशीर्वाद मिळाले असावे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण आपल्या चॅनलचं एकमेव उद्देश म्हणजे भूतदया, मानवता आणि चांगल्या गोष्टींचा प्रसार करणं हेच आहे. तुर्तास आपण व्हिडिओ पाहूया आणि नंतर आपली रजा घेतो. Thank you.